तोडून दुसऱ्या पक्षात जाणाऱ्यांना उद्धव ठाकरे यांनी गद्दार असं संबोधलं होतं. त्याच ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शिवसेना नेतृत्वावर टीका करत शिवसेनेचे वाभाडे काढलेत. पाहुयात अजित पवार यांनी कशा प्रकारे ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलंय.
अगोदर एक
शिवसैनिकांनी कष्ट घेऊन खासदार केलं, आमदार केलं, ती लोक आज तिथं राहायला तयार नाहीये. मोहन रावलेंचं उदाहरण घ्या, आनंद परांजपेंचं उदाहरण घ्या, आमच्या मावळ लोकसभा मतदारसंघातनं गजानन बाबर हे खासदार झाले. 40 वर्ष शिवसैनिक म्हणून त्यांनी काम केलं, दोनदा आमदार तिथं होते, परंतु आता त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यांनी स्वतः जाहीरपणे सांगितलं, जेवढी मोठी रक्कम मला आमच्या वरिष्ठांनी मागितली शिवसेनेच्या, तेवढी देण्याची ताकद माझ्याकडे नव्हती, म्हणून मला शिवसेनेने उमेदवारी नाकारली. खऱ्या अर्थाने कशा पद्धतीचं वातावरण तिथं झालेलं आहे. भाऊसाहेब वाकचौरेंचा सारखा एक सहकारी खासदार झालेला होता, मागासवर्गीय समाजाचा, शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेला, परंतु त्यांनी देखील शिवसेना सोडली आणि काँग्रेसची विचारधारेच्या पाठीशी उभे राहून त्यांनी आता तिथं उमेदवारी घेतलेली आहे. नारायणराव राणे बाहेर पडले, भुजबळ साहेब बाहेर पडले, गणेश नाईक साहेब बाहेर पडले, भास्कर जाधव साहेब बाहेर पडले, किती लोकांची नावं घेऊ, परंतु यांच्या केसाला देखील धक्का लावण्याचं काम कुठल्या शिवसैनिकांना करता आलं नाही.
केंद्रीय मंत्री शशी थरूर यांच्या पत्नी सुनंदा पुष्कर यांचा मृत्यू औषधाच्या अतिसेवनामुळे झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. सुनंदा पुष्कर यांच्या विसेरा अहवालामध्ये तशी नोंद आहे, मात्र गुन्हा दाखल करण्यासाठी या